जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. बघा काही प्रश्न होते आपल्याकडं, सोडवण्याचा प्रयत्न करू आपण. बघा पहिला प्रश्न काय, दिनूला एका परीक्षेत बहात्तर टक्के गुण मिळाले व तो बारा गुणांनी नापास झाला, तर रघु त्याच परीक्षेत सव्वीस टक्के गुण मिळवून तीस गुणांनी नापास झाला, तर परीक्षा पास होण्यासाठी गुण किती? आता बघा आपल्याला दोघांचे इथं काय दिलेत, आपल्याला टक्केवारी दिली, परीक्षेत घेतलेले मार्क आणि पास होण्यासाठी काही गुण कमी पडले असं दिलेलं आहे. असं गणित सोडवताना आपल्याला काय करावं लागेल, आता आपल्याकडे उमेदवार आहेत बघा कोणते कोणते, एक आहे दिनू, दिनू याला पण आपल्याला पास करायचं आहे आणि त्याच्यानंतर दुसरा आहे रघु, रघु याला पण आपल्याला पास करायचं आहे. बघा मग परीक्षेतील गुण, आता परीक्षा ही परीक्षा आहे ती एक्स गुणाची आहे असे समजा, ही परीक्षा एक्स गुणाची आहे. मग नंतर बघा दिनूला, आता परीक्षा एक्स गुणाची, दिनूला काय झालं त्या परीक्षेमध्ये बत्तीस टक्के गुण मिळाले, हे बत्तीस, आणि पण तो बारा गुणांनी नापास झाला. जर त्याला हे बारा गुण मिळाले असते तर तो पास झाला असता. आणि रघुला त्याच परीक्षेमध्ये हे सव्वीस टक्के मिळाले, हे सव्वीस टक्के, आणि तो तीस गुणांनी नापास झाला. हे तीस गुण जर मिळाले असते तर तो पास झाला असता. आता हे त्यांची दोघांची बी पास होण्यासाठीचे समीकरण आपण तयार केले. आता आपण हे सोडू. बघा हे बत्तीस एक्स छेदिले शंभर होतील आणि इकडचे सव्वीस एक्स छेदिले शंभर हे बाजू बदलून मायनसमध्ये येतील आणि इकडं हे तीस राहिले आणि हे वजा बारा होतील. आता बघा बत्तीस आणि सव्वीस यांची वजाबाकी करा, यांची वजाबाकी येईल सहा एक्स आणि दोन छेदापैकी एक छेद घ्या आणि इकडे यांची वजाबाकी येईल अठरा. आता एक्स बरोबर अठरा गुणिले शंभर आणि हे भागिले सहा, सहा एक सहा सायत्रिक अठरा, म्हणजे हे तीनशे गुण परीक्षा असेल तीनशे गुणाची परीक्षे परीक्षा परीक्षेतील गुण किंवा हे परीक्षा समजा, परीक्षा ही तीनशे गुणाची होती. मग आपल्याला पुढं काय सांगितलंय, आता पास होण्यासाठी किती गुण लागतील, आता पास व्हायचं आपल्याला, तर आपण वर समीकरण घेतले होते, दिनूला पण पास केलं तर आपण आणि रघुला पण, तो कोण दोघांपैकी एक कोणतं पण समीकरण घ्या. आता हे पाससाठी लागणारे गुण, तर मग समीकरण काय होतं सुरुवातीला, दिनूला या परीक्षेमध्ये बत्तीस टक्के गुण मिळाले आणि तो बारा मार्कांनी गुणांनी नापास झाला. ते मिळाले असते तर पास झाला असता. या समीकरणात टाका म्हणजे आपल्याला पास होण्यासाठी लागणारे गुण मिळतील. परीक्षा काढली आपण तीनशे गुणाची, बत्तीस छेदिले शंभर अधिक हे बारा, हे शंभर आणि हे शून्य हे शून्य कटतील, बत्तीस तीन दोन्ही सहा तीन त्रिक नऊ, शहाण्णव प्लस बारा म्हणजेच यांची बेरीज केली आपण, ही बेरीज येईल एकशे आठ. आणि हे एकशे आठ गुण कशाला लागतील तर त्या परीक्षेमध्ये पास होण्यासाठी एकशे आठ गुणाची आवश्यकता आहे आपल्याला. बघा पुढचं पाहू आपण त्याच प्रकारचं. एका घड्याळाची किंमत दहा टक्के कमी केली व काही दिवसांनी किंमत पुन्हा दहा टक्क्यांनी कमी केली, यामुळे ते घड्याळ आता नऊ हजार सातशे वीस रुपयाला मिळते. तर त्या घड्याळाची मूळ किंमत सांगा. आता बघा, आता घड्याळाची मूळ किंमत, घड्याळ मूळ किंमत, मूळ किंमत माहीत नाही आपल्याला, एक्स समजा. मग सुरुवातीला दहा टक्के कमी केली म्हणजे शंभरची वस्तू नव्वदलाच दिली. पुन्हा काही दिवसानंतर दहा टक्क्यांनी कमी केली, पुन्हा शंभरची वस्तू ही नव्वदला दिली. तेव्हा त्यामुळे ते आता कितीला दोन सूट दिल्यामुळे त्या नऊ हजार सातशे वीस रुपयाला मिळणार आहे. आता याच्यानुसार आपण एक्सची किंमत काढा म्हणजेच मूळ किंमत भेटणार आहे. एक्स बरोबर हे संक्षिप्त करून घ्या, शून्य शून्य कटले, हा शून्य शून्य कटला आणि नऊ हजार सातशे वीस गुणिले दहा गुणिले दहा आणि हे छेदामध्ये येतील नऊ गुणिले नऊ, नऊ न भाग द्या, नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, नऊ शून्य शून्य आणि हे नऊ आठ बहात्तर. पुन्हा नऊ न भाग जाईल, नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, एक उरला, नऊ दोन अठरा आणि हे पण कटले. मग आता काय झालं, एक्स बरोबर एकशे वीस गुणिले दहा गुणिले दहा म्हणजेच हे बारा हजार. हीच काय असणार आहे आपली मूळ किंमत असणार आहे. बघा पुढचं बघू आपण एक. एका शर्टची किंमत सुरुवातीला पंचवीस टक्क्यांनी वाढली व नंतर काही दिवसांनी किंमत दहा टक्क्यांनी कमी केली, यामुळे ते शर्ट आता सातशे सत्याऐंशी पॉईंट पाच रुपयाला मिळते. तर शर्टची मूळ किंमत काढा. बघा मूळ किंमत मूळ किंमत ही एक्स घेतली आणि त्या शर्टला सुरुवातीला पंचवीस टक्क्याने वाढ केली म्हणजेच ही एकशे पंचवीस केली शंभरच्या तुलनेमध्ये आणि नंतर काही दिवसांनी दहा टक्क्यांनी कमी केली, ही नव्वद होईल आणि तेव्हा ती वस्तू सातशे सत्याऐंशी पॉईंट पाच रुपयाला आपल्याला मिळालेली आहे.
बघा आता एक्स बरोबर हे सातशे सत्याऐंशी पॉईंट पाच गुणिले शंभर गुणिले शंभर आणि हे छेदामध्ये एकशे पंचवीस गुणिले नव्वद, हे दशांश दोन दशांश स्थळ सारखं केलं. आता दोन्ही ठिकाणचे दशांश स्थळ कमी होऊन जातील. बघा हा दोन शून्य गेले, हा दोन शून्य गेले, पंचवीस पाच सव्वाशे, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, तीन उरले आणि पंचवीस एक पंचवीस, बारा उरतील आणि पंचवीस पाचा सव्वाशे. पुन्हा पाच ना भाग द्या, पाच एक पाच, पाच सक तीस, एक उरला आणि पाच त्रिक पंधरा आणि एक्स बरोबर त्रेसष्ट गुणिले शंभर छेदिले नऊ आणि नऊ एक नऊ, नऊ सात त्रेसष्ट आणि ही एक सातशे रुपये. म्हणजेच त्या वस्तूची मूळ किंमत काय असणार आहे? मूळ किंमत, शर्टची मूळ किंमत सातशे रुपये. एका विद्यार्थ्याला पंचेचाळीस टक्के मार्क मिळाले व तो वीस मार्कांनी नापास झाला. दुसऱ्याला चाळीस टक्के मार्क मिळाले व तो पंचवीस मार्कांनी नापास झाला. तर परीक्षा किती गुणाची होती? आता बघा आपल्याकडे दोन विद्यार्थी आहेत, पहिला विद्यार्थी आणि दुसरा विद्यार्थी. याच्या अगोदर आपल्याला परीक्षा किती गुणाची होती विचारले आपल्याला. आता परीक्षा परीक्षा एक्स गुणाची आहे असं समजू आपल्याला. आणि आपल्याकडे दोन विद्यार्थी आहेत, हा पहिला आणि दुसरा. आणि आता आपल्याला ह्या दोघांचं पास होण्याचं समीकरण बनवून घ्यायचंय. आता बघा एका विद्यार्थ्याला पंचेचाळीस टक्के मार्क मिळाले व तो वीस मार्कांनी नापास झाला. आता त्या परीक्षेमध्ये त्याला पंचेचाळीस टक्के मार्क मिळाले व तो वीस मार्कांनी नापास झाला. जर त्याला वीस मार्क मिळाले असते तर तो पास झाला असता. आता दुसरा विद्यार्थी बघा, दुसऱ्याला हे चाळीस टक्के मार्क मिळाले व तो पंचवीस मार्कांनी नापास झाला. आता दुसऱ्याला या त्याच परीक्षेमध्ये चाळीस टक्के मार्क मिळाले व तो पंचवीस मार्कांनी नापास झाला. त्याला पंचवीस मार्क मिळाले असते तर तो पण पास झाला असता. म्हणजे हे दोन्हीचे आपण हे पास होण्याचे समीकरण करून घेतले. आता हे आपल्याला सोडवायचे. इकडं होईल पंचेचाळीस यक्स छेदिले शंभर आणि इकडं हे चाळीस यक्स छेदिले शंभर, हे बाजू बदलून वजा येतील आणि इकडं हे पंचवीस होते आणि हे वीस वजा होते. आता पंचेचाळीस आणि चाळीस यांची वजाबाकी होईल पाच यक्स आणि दोन छेदापैकी एक छेद आणि इकडं यांची पाच होईल वजाबाकी. मग पहा इकडं आता यक्स बरोबर पाच गुणिले शंभर छेदिले पाच, हे पाच पाच कटून जातील आणि यक्स बरोबर हे शंभर. म्हणजे परीक्षा किती गुणाची होती? शंभर गुणाची होती. म्हणजे ही परीक्षा शंभर गुणाची. आपल्याला काय विचारले प्रश्नामध्ये? परीक्षा परीक्षा किती गुणाची होती? ठीक आहे, एवढंच विचारले.
पुढचा प्रश्न बघा. आयोगाच्या एका परीक्षा परीक्षेत नऊशे विद्यार्थी व अकराशे विद्यार्थिनी बसल्या होत्या. विद्यार्थ्यांपैकी चाळीस टक्के विद्यार्थी विद्यार्थ्यांपैकी चाळीस टक्के विद्यार्थी व तीनशे चाळीस विद्यार्थिनी या परीक्षेत उत्तीर्ण झाल्या. तर या परीक्षेत एकूण किती टक्के उमेदवार अनुत्तीर्ण झाले? आता एकूण परीक्षार्थी किती आहेत आपल्याकडे बघा. एकूण परीक्षार्थी, परीक्षेला बसलेले सर्व विद्यार्थी हे आपल्याकडे आहे तर नऊशे विद्यार्थी आणि अकराशे विद्यार्थिनी, म्हणजेच टोटल आपल्याकडे सगळे दोन हजार आहेत. मग नंतर पहा, त्यापैकी चाळीस टक्के विद्यार्थी आणि तीनशे चाळीस विद्यार्थिनी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाल्या. एकूण आपल्याकडे दोन हजार आहेत विद्यार्थी, त्याच्यामध्ये हे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, आता या इथं हे नऊशे आहेत, नऊशेचे चाळीस टक्के एवढे हे इथं उत्तीर्ण झालेले आहेत. म्हणजेच हे किती उत्तीर्ण होतील, हे होतील यांची टक्केवारी, हे शून्य शून्य कटतील आणि नऊ चौक छत्तीस आणि हे शून्य, म्हणजे तीनशे साठ हे पास झाले. आणि इथं विद्यार्थिनीपैकी किती पास आहेत, तीनशे चाळीस. मग टोटल एकूण पास विद्यार्थी किती, टोटल पास यांची बेरीज होईल तीनशे साठ आणि तीनशे चाळीस हे सातशे विद्यार्थी, सर्व सर्व सातशे परीक्षार्थी हे पास आहेत. तर आपल्याला नापास जर काढायचे, नापास नापास पूर्ण दोन हजार आहेत परीक्षार्थी, त्याच्यामध्ये सातशे परीक्षार्थी पास पास झाले तर नापास होतील तेराशे. मग आता हे तेराशे विद्यार्थी होतील, पण आपले पर्याय असे नाहीत, आपल्याला टक्क्यामध्ये काढायचे, टक्केवारीमध्ये. मग जर हे टक्के जर काढायचे असेल आपल्याला या दोन हजार पैकी तेराशे पाच, तर या शंभर पैकी किती, मग एक्स बरोबर तेराशे गुणिले शंभर छेदिले दोन हजार, हे तीन शून्य हे दोन शून्य हा कटला आणि एकशे तीसला दोन न भागितल्याच्या नंतर हे एक्स बरोबर हे पासष्ट टक्के हे येईल आपलं. हे काय झालं, अनुत्तीर्ण अनुत्तीर्ण परीक्षार्थीची टक्केवारी. जय हिंद, thank you विद्यार्थी मित्रांनो. तुमच्याकडे काही प्रश्न असतील असेच पाठवा, आपण घेत जाऊ.